आज आपण ढाबा स्टाईल मटण लपेटा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आता त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथे आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. याच्यात चाप, सीना, मांडी आणि थोडीशी अशी चरबी घ्यायची, चरबी जास्त नाही घ्यायची, थोडीशीच घ्यायची आहे. कांदा कापून घेतला एक मी मोठ्या आकाराचा, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा वाटी तीळ घेतलेले आहे ते पाण्यात भिजत ठेवलेत, अर्धा वाटीभर काजू घेतले तेही पाण्यात भिजत ठेवलेत, त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. इथे काही मसाले घेतले आहेत मी, हळद घेणार आहोत, हा माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, गरम मसाला आहे, धने पावडर आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. गॅस ऑन करून घेतलाय, तेल टाकून घ्यायचंय आपल्याला सर्वप्रथम आणि कांदा फोडणीला टाकायचा आहे. कांदा सोनेरी रंगावर आला की नंतर आपल्याला त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे, सोनेरी रंगावर येऊ द्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण त्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. लगेच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम मी बारीक करून ठेवलाय. आता आपण इथे मसाले टाकून घ्यायचे. अर्धा चमच मी हळद घेतलेली आहे, 4 चमच घरातला मी आगरी कोळी मसाला घेत आहे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे आणि हे मसाले एकदा तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण यात हे मटण घालून घेऊया. अगदी कोरडं मटण घ्यायचंय, पाणी अजिबात नाही घ्यायचंय. पाणी जे असतं धुताना आपण जे घेतो ते गाळून घ्यायचंय आणि कोरडं मटणच यात तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे.
चवीनुसार मीठ घालून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. झाकण द्यायचं आहे आणि त्या झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे मटणाला खाली वाफ सुटेल आणि खाली पाणी तयार होईल. त्या वाफेतच मटण आपोआप आपलं शिजून निघेल. एकीकडे आपण मटण शिजत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करून घेऊयात. मी इथे एक वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेले आहे, 4 हिरव्या वेलच्या घेतल्यात, काही काळे मिरी घेतलेले आहेत, एक छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, गरम मसाला घेतलाय छोटा चम्मच, एक छोटा चम्मच धनेपूड घेतलेली आहे, जिरं घेतलंय, कढीपत्ता आणि कोथिंबीर. काजू आणि तीळ मी पाण्यात भिजत ठेवले होते अर्ध्या तासासाठी. आता त्यातलं पाणी काढून घेतले. आपण ह्या सगळ्याचं वाटण करून घेणार आहोत. ताटावर ठेवलेलं पाणी आता चांगलं गरम झालंय. आपण हे पाणी आता गरम पाणी भाजीत टाकून घ्यायचं आहे मटणामध्ये आणि एकदा आपण भाजी व्यवस्थित हलवून घेऊया. मिक्स करून घेतली की पुन्हा एकदा आपण झाकण द्यायचं आहे आणि ताटावर परत एकदा पाणी टाकायला घ्यायचं आहे. मटण शिजलंय का आपण बघूयात जरा. मटण छान असं शिजलंय, बघू शकता. आता हे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ना आपण, ते टाकून घेऊया. आणि पुन्हा एकदा आपण झाकण देऊन ठेवणार आहोत 10 मिनिटासाठी. आणि गॅसचा फ्लेम मी इथे बारीकच ठेवलेला आहे. इथे आपलं चिकन लपेटा तयार झालेला आहे. माझ्या अशा साध्या सोप्या पद्धतीतल्या रेसिपी जर तुम्हाला बघायला आणि बनवायला आवडत असतील तर प्लीज सपोर्ट करा. इथे मी गॅसचा फ्लेम बंद करून घेते. लगेच आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. इथे आपण मटणासोबत खायला तांदळाच्या पिठाचे घावण बनवून घेतलेले आहेत. लगेचच आपण प्लेटिंग करून घेतोय.
इथे आपलं चिकन लपेटा तयार झालेला आहे, अगदी धाबा स्टाईल. आणि त्यासोबत खायला आपण आज तांदळाचे घावणे बनवलेले आहेत. माझ्या अशा साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपीज ट्राय करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा माझा मटण लपेटाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.